varkari_kirtan महाराष्ट्रातली एक सुंदर संस्कृती. जनजागृती करण्याची जी अनेक माध्यमं आहेत त्यातील एक महत्त्वाचं माध्यम म्हणजेच varkari_kirtan. टाळ, पखवाज, पेटी अशा साधनांना संपन्न, ज्यामध्ये बुवा अभंग गातात, पाठीमागे उभे असलेले टाळकरी अभंग म्हणत टाळ वाजवतात. क्वचित मुख्य बुवांजवळ वीणाही असते. varkari_kirtan म्हणजे मेळा मोठा, टाळकरी, वीणावादक यांना मोठा मान असतो. हरिनामाचा जय जयकार, विठ्ठलाचा जय जयकार, सांप्रदायिक अभंग, गाथेतील दाखले आणि मथितार्थ कथन केले जातात. या कीर्तनात केवळ भक्तिभावाला प्राधान्य असतं. सामूहिक ईश्वरनामाचा घोष, जसे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानदेवांच्या नामदेवांच्या काळापासून भजन, गायन हे वारकरी कीर्तनाद्वारे प्रसारात राहिले. एक बुवा अभंग गायक अभंग गाऊन त्याचं विवरण करतो. अनेक टाळकरी नामजप, अभंगगान करीत असतात. या कीर्तनात संतवचनाचे निरूपण होत जाते. सुबोध शब्दात गीता, ज्ञानेश्वरी, भागवत, तुकाराम गाथा इत्यादींचे स्पष्टीकरण लोकजागरणाच्या दृष्टीने वारकरी पंथात केले जाते. ज्ञानदेवांनी तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाहिले व्यवसाय प्रायचिताते, जे नामची नाही पापाचे ऐसे केले, असे म्हणून नामस्मरण, नर्तन, कथन असे वारकरी कीर्तनाचे घटक सांगितले आहेत. नामदेवरायांच्या गाथेत केवळ नामस्मरणावर पावणे चारशे अभंग आहेत. नामस्मरणाच्या अभंगात टाळकरी अभंग म्हणून नाचतात. मधला बुवाही चिपळ्याच्या तालावर अभंग म्हणून नाचतो. सर्व सांगुनी माझ्या आई वाचे विठ्ठल रखुमाई असा नाम अभंग गाऊन या कीर्तनात विठ्ठलाला आळविण्यात वारकरी दंग होतात. कीर्तनाच्या सुखे सुखी होतो देव ही नामदेवांची अनुभूती वारकरी कीर्तनात प्रकर्षाने प्रकटते. वारकरी नामधुंद होऊन नाचतात. वाळवंटातील नामदेवांची कीर्तने प्रत्यक्ष ब्राह्मादिक देव पाहतात. वारकऱ्यांबरोबर तेही विठ्ठलाचा जय जयकार करतात. जनाबाईंनी नामदेवांच्या कीर्तनाचे असे चक्षुवैसत्यम वर्णन केले. नामदेवानंतर वारकरी संप्रदाय कीर्तनास संत एकनाथांनी बळ दिलं, त्याचं नेतृत्व केलं. ज्ञानाचा एक्का अशी त्यांनी मान्यता मिळवली. अलीकडे विष्णुबुवा जोग, सोनोपंत दांडेकर यांनी या कीर्तन संप्रदायास फार मोठं नाव दिलं. सहज सुलभ विवेचन, विठ्ठल भक्ती, नाम जय जयकार यांनी आजही या कीर्तन संप्रदायात भरभराटीत आहे. लाखो वारकऱ्यांना varkari_kirtan म्हणजे एक अमृत ठेवाच वाटतो. अशी महाराष्ट्राच्या संस्कृतीची अजून माहिती मिळवण्यासाठी आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.